Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जतच्या बौद्ध वस्तीत वाद, आरपीआयच्या बड्या नेत्याला मारहाण. निवडणुकीचा निकाल लांबल्याने तणाव वाढला. कर्जत नगर परिषदेची निवडणूक 2 डिसेंबर रोजी शांततेत पार पडली. निकाल 3 डिसेंबरला जाहीर होणार होता. मात्र अनिश्चित कारणामुळे तो तब्बल 21 डिसेंबरपर्यंत लांबणीवर गेला. या विलंबामुळे राजकीय वातावरणात तणाव वाढला असून त्याचे पडसाद कर्जत शहरातील बौद्ध वस्तीत दिसून आले. 3 तारखेला दुपारी नगर परिषद इमारतीपासून काही अंतरावरील बौद्ध वस्तीच्या कमानीजवळ वादाची ठिणगी पडली. राहुल डाळिंबकर हे आपल्या घरी जात असताना कमानीजवळ उभे असलेल्या राकेश नागदेव यांच्यासोबत वाद झाला. पाहता पाहता हा वाद मारहाणीपर्यंत पोहोचला. राकेश नागदेव याने राहुल डाळिंबकर यांना मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान डाळिंबकर यांचे कुटुंबीय आणि सहकारी घटनेच्या ठिकाणी पोहोचल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. परिस्थिती चिघळल्याची शक्यता लक्षात घेता पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून तणाव आटोक्यात आणला. नंतर हे दोन्ही गट पोलीस ठाण्याबाहेर जमल्याने तेथेही काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान राहुल प्रल्हाद डाळिंबकर हे RPI Republican Party of India Athawale गटचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत त्यांच्या सुनबाई महायुतीच्या उमेदवार म्हणून रिंगणात होत्या, तर त्यांच्या विरोधात परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार होते. राजकीय ध्रुवीकरण वाढत असताना निकाल लांबणीवर गेल्यामुळे निर्माण झालेल्या अनिश्चिततेचा परिणाम स्थानिक पातळीवर दिसू लागल्याचे या घटनेतून स्पष्ट झाले. सध्या पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवला असून कोणताही अनुचित प्रकार टाळण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे.